अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील फळबागा दुष्काळामुळे संकटात सापडल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. पाहूया याविषयीचं सविस्तर वृत्त.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील शेतकऱ्यांनी हजारो डाळिंबाच्या फळबागा जिवंत ठेवल्या, मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे पैसे देऊनही पाणी मिळत नसल्यानं हे सर्व शेतकरी आता हतबल झालेत. तिसगावसह शिरापूर, निवडुंगे, मढी, घाटशिरस या भागात देखील डाळिंबाच्या मोठ्या फळबागा असून पाणी टंचाई अभावी या फळबागांचं भवितव्य आता धोक्यात आलंय. तर दुष्काळी परिस्थितीमध्ये शासनानं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करावी अशी प्रतिक्रिया चेअरमन बाळासाहेब लवांडे यांनी दिली आहे.
ही माझी बाग आहे आणि ही पाण्या पाण्यावाचून जळून चालली. अजिबात पाणी राहिलं नाही. शेततळे केले ते कोरडे पडले. आता टँकरने पाणी चालू आहे. विहिरी अक्षरशः कोरड्या पडल्यात, त्यात काँग्रेस गवत उगवलं आहे, बेश्रम उगवलं आहे. अशी इतकी भयान परिस्थिती झाली. आम्हाला शासनाने यात अनुदान द्यावं, पाण्याचे पैसे द्यावे, अशा पद्धतीने आम्हाला काहीतरी यंत्रणा करावं, शासनाने मदत करावं. विनंती आहे आमची फडणवीस सरकारला की बुवा यांनी आम्हाला आता तात्काळ ताबडतोब मदत करावी. आणि दिवस फार बेकार आहेत. जनावराला प्यायला पाणी नाही, गुरांना चारा नाही, त्यासाठी छावण्या सुरू करावं. छावण्या नाही की सुरू केल्या तरी चालतील, परंतु गुराच्या नावावर, प्रत्येक गुराच्या नावावर अनुदान देणं हे अतिमहत्त्वाचं राहील. छावण्यापेक्षा ते निश्चित चा चांगलं राहील. आणि दुष्काळात ही अतिभयानक आहे, यात शेतकरी वाचल म्हणून काय यात काय वाटत नाही. एक कोणत्या पद्धतीचं धान्य नाही, कोणत्या पद्धतीचं प्यायला पाणी नाही, शेतकऱ्यावर पैसेही राहिले नाहीत, शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. यासाठी सरकारने आम्हाला चांगली भरीव अशी मदत करावी आणि शेतकऱ्याला हे दुष्काळ निवारण्यासाठी मदत करावी.
सरकारने दुष्काळाची परिस्थिती पाहून लवकरात लवकर शेतकऱ्यांना पाण्यासाठी अनुदान दिल्यास फळबागा जगवणं शक्य होईल अशी भावना राजेंद्र इंगळे यांनी व्यक्त केली.
हजार झाडं आहेत आणि ह्याला रोज साधारणतः दोन तास तरी पाणी द्यावंच लागतं आहे आणि दिवसेंदिवस परिस्थिती फारच भयानक होत चाललेली आहे. अतिशय ऊन पडलेलं आहे. त्याचप्रमाणे आता हे वर्षी एक जर झाड जगवायचं असेल तर त्याला साधारणतः रोज चार ते पाच लिटर तरी पाणी कमीत कमी पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या वर्षीचा दुष्काळ एवढा भयानक आहे की ह्या वर्षी जर बागा गेल्या तर पुन्हा हे उभं करायला शेतकरी एक साधारणतः पाच ते सहा वर्षे रिव्हर्स होतो. आणि यामुळं आणि दुसरी गोष्ट इकडं हे जे जमिनी वगैरे आहेत याचा पोत वगैरे अशा पद्धतीनं हे एक पाण्याचं याला अतिशय गरज असते आणि यासाठी सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी. सरकारच आता याच्यातनं शेतकऱ्यांना वाचू शकेल. शेतकऱ्यांनी ते तलाव वगैरे केलेले आहेत, परंतु पाऊस नसल्यामुळं ते यावर्षी कोरडे आहेत. आणि सध्या जर टँकरने पाणी घालायचं झालं तर प्रति टँकर साधारणतः चार हजार रुपये घेतात आणि ते काही पुरेसं होत नाही आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बागा जगवणं अतिशय महत्त्वाचं आहे. तेव्हा सरकारने पाण्याची पाण्यासाठी अनुदान द्यावं आणि शेतकऱ्यांना भरपूर मदत करावी, सहकार्य करावं.
शासनाने मजुरांसाठी दुष्काळात रोजगार हमीची कामं सुरू करावी अशी माहिती सुनील वाघमारे यांनी यावेळी दिली.
चालू वर्षाच्या या दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी ज्या बागा वगैरे लावलेल्या आहेत, आज त्यांच्यासाठी विहिरीचा स्रोत आटलेला आहे. जेवढे स्रोत आहे पाण्याचे, शेततळे वगैरे कोरडे आहेत. पाण्याची कुठल्या प्रकारचा स्रोत नसल्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी बागा लावलेल्या आहेत त्या ध्वस्त होण्याच्या स्थितीत आहेत. तरी प्रशासनाला व शासनाला शेतकऱ्याची एकच विनंती आहे, या बागा जगवण्यासाठी शेतकऱ्यांना पाण्यासाठी अनुदान व तसेच जनावरांसाठी चाऱ्यासाठी अनुदान आणि तसेच शेतमजुरासाठी जे काही रोजगार हमीचे कामं असतील हे चालू करावे व जनतेला व शेतकऱ्याला दिलासा द्यावा ही शासनाला शेतकऱ्यातर्फे विनंती आहे.
या प्रसंगी उपसरपंच फिरोज पठाण, बाबासाहेब इंगळे, पद्माकर पाथरे, नाथा वाबळे यांसह अनेक शेतकऱ्यांनी शासनाकडे फळबागा जगवण्यासाठी पाणी, जनावरांसाठी चारा पाणी तसेच शेतमजुरांना हाताला काम मिळावं अशी मागणी केली. तरी शासन दुष्काळाच्या संकटातून वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत करतं हे पाहणंच आता औत्सुक्याचे ठरेल. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.